नमस्कार मित्रांनो, आज या वडगावच्या मैदानामध्ये खूप चांगला एक आयोजन पाहायला मिळेल तुम्हाला. आपला वाटेगावकरांचा पैलवान आणि बादल दोन्ही मैदानामध्ये दाखल झालेले आपले यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ मानेरगाव. आज या नावाने गाडी पलतं. वाटेगावकरांचं नाव कुठेतरी चर्चेत आलेलं आहे. आणि त्याच दिवशी एक मोठा मैदान झाला. त्या मैदानामध्ये आपला नारायण शेठ धामसे यांचा पुष्पा आणि पैलवान या गाडीचा एक नंबर झाला. आजचा हा मैदान गाजवण्यासाठी सुद्धा पैलवान आलेला आहे, सोबत बादल पण आलेला आहे. बघूया कोण कोण असेल, पैरे काय असतील ते आपण माहिती करून घेऊ. अजून कोण कोण बैल आले ते पण बघूया. नमस्कार, काय सांगाल आज पैलवान आणि बादल?
नमस्कार.
मला वाटतं आज घरचा साज आलेला आहे मैदानामध्ये.
हो, घरचा आज पैर वेगवेगळे आहेत, पण आज दोन्ही पण बैल आहेत मैदान.
आणि मानेवरून कोणी येतात का आज?
शेट या लागली. हो, या लागली.
यायला लागलेत ना कुठेतरी भरपूर. काल मला वाटतं पैलवानचा गेला असा आजारामध्ये, त्याच्यानंतर मैदानामध्ये पण पळाला, पण कुठेतरी नंबर नव्हता भेटला.
हो. हो.
आणि त्या दिवशी नंबर केला जो मायणीला पुष्पासोबत.
मायणीला एक नंबर केला. हो, गाडी पळाली तिन्ही फेर, चांगली गाडी पळाली.
काय सांगाल, कशी गाडी पळाली त्या दिवशी? आजच्या या मैदानामध्ये मोठा मैदान आहे, काय अपेक्षा असतील?
अपेक्षा आज गाडी दोन्ही पण गुलालात राहतील.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सोनाई गार्डनकरांचा चंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. एक चांगली आपली लढत झाली त्या दिवशी घोटच्या सर्जा विरुद्ध चंद्र पलाला. कुठेतरी थोडा कमी पल झाला, नाहीतर मला वाटतं गाडी खूप चांगली पलत होती. आणि आजचा हा मैदान गाजवायला सुद्धा आलेला आहे. दादा नमस्कार. नमस्कार, काय सांगाल, आज चंदर आलेला आहे मैदानामध्ये, काय नियोजन सांगू शकता का?
नमस्कार. नियोजन देवेशने केलं.
देवेशने केले का? देवेश फडके आपले म्हणजे येतात का देवेश फडके पण इथं?
हा. काय माहिती येतं का नाही, पण नियोजन त्यांनीच केलं.
त्यांनीच केलं ना. कुठेतरी मला वाटतं त्या दिवशी लढत झाली, थोडासा एक पावलाची गरज होती आणि मला वाटतं ती खूप मोठी झेप झाली असती मुंबईमध्ये.
हा, नाही थोडं तशी ती मुंबईची गाडी टॉपची गाडी होती, त्यातनं असलं तरी त्याच्यात आमचं समाधान झालं.
तेच समाधान नाही का?
आमचा गुलाल झाले का काय, कारण आपला बैल पळतो हे लोकांना दाखवायचं होतं फक्त.
कुठेतरी मुंबईला पुन्हा येण्याचा प्रयत्न कराल का तुम्ही?
मुंबईला आहे नियोजन 26 जानेवारी नंतर.
26 जानेवारीला आहे ना. चंद्रविषयी काय सांगाल?
नाही, बैल पळतो, त्याचा काय विषय.
चालेल चालेल. त्या दिवशी पण कुठेतरी मैदान होतं मायणीला, तिथं पण गटपास केलता ना गराड्याला?
नाही ते गराड्याला त्याला सेमीला बी गाडी राहिलीच होती, पण शेजारचा बैल थोडा न भेटत झाल्यामुळं आम्हाला निकाल नाही दिला, दुसऱ्या गाडीला निकाल दिला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या या मोठ्या मैदानासाठी. नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. माझं नाव अक्षय वाडेकर.
आणि आज कुठला बैल आणलाय आपण मैदानामध्ये?
बबे खरचुंडीचा.
खरचुंगीचा बाब्या.
हा.
याच्या आधी काही वाटतं, मला वाटतं बरीचशी मैदानं झालेली आहेत, फायनलला पण बसलेलं आहे.
हां.
काय सांगाल, कुठलं आज नियोजन काय असेल?
नियोजन आज मला मालक गेले तिकडे ते.
म्हणजे आजच्या मैदानामध्ये मी जेवढ्या पण बैलांच्या मुलाखती घेतल्यात, वाटतं सर्वांचे पैरे गुपित असणार आहेत, कारण मोठ्या मैदानामध्ये कसं पैरे सांगत नाही लवकर.
हा हा हा. नाही, ते मालकाला माहिती आहे, आपण नुसताच संकट आलेलं आहे मला.
चालेल, तुम्हाला आजच्या या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. समोर तुम्ही बघू शकता जालनावरनं उतरवलेला बिजली सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता कानेरकरांचा मानेर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, आज मोठ्या मैदानाविषयी काय सांगाल या?
नमस्ते. मैदान एकदम
पळायला तर चांगलं आहे.
माणिकचं काय नियोजन सांगू शकता का?
माणिकचं नियोजन ते ह्यांनी केलं आपलं बबलू चाचानी.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. सर्वांचा लाडका बघू शकता पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर म्हणजेच कॉकटेल आजच्या या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. खूप चांगला कॉकटेल या सीझनला पलतोय आणि लवकरच मुंबईमध्ये पण दाखल होणार आहे काही दिवसातच. आणि समोर तुम्ही बघू शकता आपले जे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली, कुंदनभाई माली आणि सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड आणि यांचा अर्जुन मैदानामध्ये दाखल झालेला. आणि विलास शेठ पवार संभाजीनगर. कुठेतरी अर्जुन या सीझनला किंवा मागच्या सीझनला खरोखर एक चांगली कामगिरी करतोय. आज बघा सिंगल कासऱ्यावर बैल आहे, किती जवळ येतो. बैल पण खूप शांत स्वभावाचा आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आज अर्जुन मैदानामध्ये मोठ्या मैदानामध्ये दाखल झाले.
नमस्कार.
कुठेतरी 2-4 दिवसापूर्वी तो मुंबईला होता.
आता आज मोठं मैदान आहे, ते बाय म्हणलं जावा घेऊन.
भाई पण येणार आहेत का?
नाहीत बाय नाही ना.
आज नियोजन कोण केलं मग?
लखन आहे.
लखन आहे का? म्हणजे आज मला वाटतं घरचा साजच पळेल.
हा गरज.
तर मित्रांनो बघा आज छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि अर्जुन ही गाडी तुम्हाला पलताना दिसणार आहे. नमस्कार, आज कुठला बैल घेऊन आले मैदानाला?
नमस्कार. तो लिंबू सुंदर, लिंबूत करंजे पुलकरांचा सुंदर.
सुंदर का?
हा.
आज काय पैरा वगैरे काय कोण सांगू शकता का?
ती माऊली शेटने केलाय, चांगला पायरा आहे.
माऊली केलाय का?
हा, माऊली शेटने केलाय.
जो यो मैदान होत आहे कुठेतरी शेतकऱ्याचा विचार करून खूप मोठी रक्कम पहिल्या बक्षीस देणार आहेत आणि कुठेतरी शेवटच्या पर्यंत पण चांगलीच बक्षीस आहे.
हो. हा.
काय बोला, शेतकऱ्यांचा विचार केला गेला आहे?
हो, केला गेलाय. मैदान चांगलं म्हणजे.
आणि कुठं आता याच्या आधी कुठं राहिलंय मैदानाला?
ती पुसेगावला राहिला त्या दिवशी मायणी मोराळीला 2 नंबर केला ह्यानं.
आणि पुसेगावला काय फायनलला होता का?
पुसेगावला पण राहिला फायनलला. हा, 6 नंबर केला पुसेगावला.
चालेल, आजच्या मैदानासाठी पण शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता सिद्धिविनायक ग्रुप उरली देवाची यांचा ट्रिपल हिंद केसरी पिस्टन 2211 आजच्या या मैदानासाठी सज्ज आहे. तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही सोन्या 2211 तो सुद्धा मैदानामध्ये सज्ज आहे आज. आणि मित्रांनो ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजवला तो म्हणजे मासालकरांचा चिक्या सुद्धा या आजच्या मैदानामध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि दादांना विचारूया. दादा नमस्कार, आज मला वाटतं पुसेगाव नंतर पुन्हा आजच्या या मैदानामध्ये, म्हणजे तुम्ही त्या दिवशी पण सांगितलेलं जिथं मोठी मैदान असेल तिथं चिक्या नेहमी दिसणार प्रेक्षक त्यांचे जे चाहते आहेत त्यांच्यासाठी.
नमस्कार. आज या मैदानात आलो. हो हो. आहेत.
आजचा काही नियोजन सांगू शकता का?
आजचं तीच पुस्तकात होतं, तीच नियोजन आहे.
तेच नियोजन आहे ना?
ते ते ते
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मोठ्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.